नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, जय माता दी. मित्रांनो, आपले सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे आणि त्याहूनही अनेक पटीने महत्त्वाच्या आणि ज्ञानवर्धक अशा या खास ज्योतिष कार्यक्रमात तुमचं हार्दिक स्वागत आहे. सिंह राशीच्या लोकांनो, येणाऱ्या पुढील 72 तासात तुमचं नशीब सूर्याप्रमाणे तेजाने झळकणार आहे. होय, अगदी सरळ भाषेत सांगायचं तर तुमचं नशीब सॉरीपेक्षा देखील जास्त तेजस्वी होणार आहे. 5 शुभ बातम्या आणि एक मोठा सरप्राईज येत्या 72 तासात ईश्वर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. होय मित्रांनो, आता तुम्ही घरबसल्या मालामाल होणार आहात, कारण स्वतः भगवान तुमच्यावर कृपा करू लागले आहेत. जी खुशखबरी तुम्ही इतक्या दिवसांपासून ऐकण्याची वाट पाहत होता ती खुशखबरी आता तुम्हाला मिळणार आहे, कारण ईश्वराच्या घरून तुमच्यासाठी बोलावणं आलेलं आहे. आता तुम्ही यशाच्या शिड्या चढणार आहात. भगवान श्री गणेश तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे घेऊन जाणार आहे आणि हे सर्व पाहून तुमचे शत्रू स्तब्ध होतील, कारण तुमचं भाग्य इतकं उंच उडणार आहे की जे कोणी पहिले पाहतील ते त्यांच्या नशिबाबद्दल विचार करू लागतील. सिंह राशीच्या लोकांनो, सगळं काम बाजूला ठेवून आधी हा संदेश नीट ऐका. पण त्याआधी जर तुम्ही देखील माता लक्ष्मी आणि श्री गणेशाचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला एक गोडसा लाईक द्या आणि खाली कॉमेंट बॉक्समध्ये जय माता दी आणि जय गणपती महाराज लिहा. यामुळे आई भवानी आणि गणपती दोघेही प्रसन्न होतात, त्यामुळे कृपया हे नक्की करा. मित्रांनो, येत्या 72 तासात तुमच्या आयुष्यात 3 अत्यंत महत्त्वाच्या घटना घडणार आहेत आणि लक्षात ठेवा, या घटना इतक्या गंभीर आणि खोल असतील की तुमचा विचार करण्याचा पद्धत, झोपण्याची शैली सुद्धा बदलू शकते. ज्योतिष दृष्टिकोनातून पाहिलं तर तुमच्या कुंडलीत असे योग बनत आहेत जे या घटनांना स्पष्ट करत आहेत. ग्रहांची गती काहीतरी संकेत देत आहे की आता आयुष्यात एक मोठं वळण येणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, भगवान श्री गणेश यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात एक असं वळण येणार आहे जे सगळं काही बदलून टाकेल, तुमचं वर्तमान, भूतकाळ आणि भविष्य. कारण तब्बल 400 वर्षांनी अशा प्रकारचं ग्रह गोचर सिंह राशीत तयार झालं आहे जे तुम्हाला मालामाल करून सोडेल. येत्या 72 तासात तुमच्याकडे ते सगळं येणार आहे जे तुम्ही इतक्या दिवसांपासून इच्छित होता. या घटना तुम्हाला आश्चर्यचकित करतील कारण त्या तुमच्या अपेक्षेपेक्षा खूपच वेगळ्या असतील.
मित्रांनो, आता वेळ आहे सजग होण्याची, कारण जर योग्य निर्णय घेतले नाहीत तर पश्चाताप करण्याची सुद्धा संधी मिळणार नाही. पुढे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पुढील 72 तासात कोणत्या चुका टाळाव्यात आणि त्या 3 घटना कोणत्या आहेत ज्या तुमचं आयुष्य बदलून टाकतील. एक रहस्यमय शक्ती तुमच्या जीवनाला स्पर्श करण्याच्या तयारीत आहे. या 3 घटना आता अगदी जवळ आहेत आणि त्या घडल्याशिवाय राहणार नाही, काहीही झाले तरी. सिंह राशीच्या लोकांनो, ही साध्या घटना नाही, हे भविष्याचं इशारा आहे जे ग्रहांनी सूचित केलं आहे. कल्पना करा अशी शक्ती जिथे सगळं काही बदलणार आहे आणि तुम्ही पाहून सुद्धा काही करू शकणार नाही. हा तो क्षण आहे जिथे पापाचा घडा भरलेला आहे आणि ब्रह्मांड तुम्हाला शेवटचा संदेश देण्यास तयार आहे. त्यामुळे हा संदेश अर्धवट सोडू नका. यातील प्रत्येक गोष्ट तुमचं आयुष्य वाचवू शकते किंवा कायमचं बदलवू शकते. हो मित्रांनो, मला माहिती आहे की तुमच्या जीवनात खूप समस्या आहेत आणि त्या काही केल्या संपत नाहीत. पण काळजी करू नका, कारण ईश्वर समस्या फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यात त्यांना सामोरे जाण्याची ताकद असते. ईश्वर तुमची परीक्षा घेत आहे, तुम्ही घाबरू नका. पुढील 72 तासात जर तुम्ही या परीक्षेत उत्तीर्ण झाला तर ईश्वर तुम्हाला अशी गोष्ट देणार आहे जी तुम्ही आयुष्यभर कमवू शकला नसता. आयुष्य एका मोठ्या वळणावर उभं आहे. या 3 घटना तुमचं केवळ जीवनच नाही तर तुमचं संपूर्ण अंतर्मन बदलून टाकतील. थोडं कडवं आहे पण हे सत्य आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक जण सत्य ऐकू शकत नाही, पण तुम्ही खरे, प्रामाणिक आणि धैर्यवान आहात, म्हणूनच ईश्वर तुमची परीक्षा घेत आहे. ग्रहांची गती हे सूचित करत आहे की आता स्वतःला सावरायची वेळ आली आहे. सिंह राशीच्या लोकांनो, या घटना साध्या नाहीत, या तुमच्या आत्म्यालाही प्रभावित करतील. जर तुम्ही अजूनही याकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यामध्ये पश्चाताप करण्याचा देखील वेळ मिळणार नाही. म्हणून स्वतःवर न्याय करा आणि पुढे सांगितलेल्या गोष्टींचं नीट समजून घ्या आणि तुमचं जीवन योग्य मार्गावर घ्या. ज्या रस्त्यांवर आजवर काटे पसरले होते, आता त्याच रस्त्यांवर फुलं फुलणार आहेत. पुढील 72 तासांत जे काही घडणार आहे त्या घटना इतक्या शक्तिशाली असतील की त्यांचा प्रभाव फक्त तुमच्यावरच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबावर पडणार आहे. संपूर्ण घर अचंबित होऊन जाईल आणि तुमच्या शरीरात एक विचित्र कंपन जाणवेल.
जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केलं तर कदाचित आयुष्यभर त्याची खंत राहील. सिंह राशीच्या लोकांनो, जर सध्याच्या नात्यांमध्ये तुम्हाला आपुलकी जाणवत नसेल तरीही मनाला सकारात्मक ठेवा. तुमचा जोडीदार प्रेमाच्या भावना त्या पद्धतीने व्यक्त करत नाही जशा तुम्ही करता. कोणालाही दुखावल्याशिवाय पुढे जाण्याचा काळ आहे. लोकांना भेटा, समारंभात जा, कदाचित असा कोणी सापडेल जो तुमच्या मनाची भाषा समजेल. सौम्य आणि नम्र रहा. काही आश्चर्य तुमची वाट पाहत आहेत. दिवसाच्या सुरुवातीलाच सर्व कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण नंतरच्या अर्ध्या दिवसात तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार नाही. कोणत्याही खरेदी विक्रीच्या व्यवहारात काळजी घ्या, अन्यथा फसवणुकीचा धोका आहे. इच्छाशक्तीवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून खर्चावर ताळमेळ ठेवता येईल. सिंह राशीच्या लोकांनो, कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यासाठी आजचा दिवस विशेषतः शुभ आहे. तुम्ही नोकरीत किंवा करिअरमध्ये बदल करण्याच्या विचारात असाल किंवा नवीन नाते जोडण्याचा विचार करत असाल तर आजपेक्षा चांगला दिवस नाही. जरी त्यात काही धोका वाटत असला तरी एक संधी नक्की घ्या. सगळं तुमच्या इच्छेनुसार होण्याची पूर्ण शक्यता आहे. थोडी मेहनत आणि संयम बाळगून आजचा दिवस यशस्वी होऊ शकतो. पण सर्वात मोठी परीक्षा म्हणजे संयम राखणे. तुम्हाला वेळ खूप संथ वाटेल आणि तुम्हाला असं वाटेल की काहीच तुमच्या अपेक्षेप्रमाणे घडत नाहीये. पण जर तुम्ही घाई केली तर सगळा कार्यक्रम गोंधळात जाईल. तुमची ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी दिवसाची सुरुवात आरामदायक व्यायामाने करा. हे महत्त्वाचे आहे की तुमच्या प्रेम जीवनातही तुम्ही शांतपणे निर्णय घ्या. तुम्ही प्रत्येक भावना फारच गंभीरतेने घेता. सिंह राशीच्या लोकांनो, आता हे फक्त सुरुवात आहे. तुमच्या आयुष्यात एक मोठा तांडव घडणार आहे. एक मोठा बदल येणार आहे. तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही की हे सर्व काही तुमच्या जीवनात किती मोठा वादळ घेऊन येणार आहे. संपूर्ण कुटुंब स्तब्ध होऊन जाईल आणि तुम्हाला स्वतःला जाणवेल की काहीतरी विलक्षण तुमच्या आत घडतंय. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. हे इतकं खास आहे की याचा प्रभाव फक्त तुमच्यावर नाही तर संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. सगळे लोक आश्चर्यचकित होतील आणि तुम्हालाही एक वेगळं जाणवेल. जर तुम्ही हे ऐकलं नाही तर नंतर खूप उशीर होऊ शकतो. त्यामुळे हा संदेश वेळेत ऐका, कारण ही फक्त एक सुरुवात आहे.